अं, याला आज भरणा करायला लागतोय. आज सोमवार दिवस आहे, पैसा बॅलन्स लागतोय, पैसे तर कमी आहेत. कोणाचा फोन आला? हां, हॅलो.
हां, हॅलो.
हां, कोण बोलतंय?
हा, बुडवी बँक का?
हो, बुडवे गचागच बँक, बोला की.
अहो, ते आम्हाला चेकबुक पाहिजे होतं.
चेकबुक? चेकबुक कसलं आहे?
अहो, बँकेत चेकबुक कसलं असतं?
अहो, तुम्ही खातेदार आहे का आमच्या बँकेत? तुमचं अकाउंट ओपन केलं आहे का आधी?
अहो, खातं खोलायचं आहे की.
मग आधी खातं खोलायचं आहे म्हणा. खातं खोलल्यावर मग चेकबुक, मग पासबुक, ही काय लांब मोठी प्रोसेस आहे.
असं असतं वे.
हां, मग असं करा का, आमच्या बँकेत खातं ओपन करायचं आहे का तुम्हाला?
हां. हां, करायचं आहे की.
मग त्यासाठी खातं ओपन करायसाठी हे लागते, तर प कागदपत्र लागते, ते सांगतो, घेऊन या.
सांगाय काय काय लिहून घेतो.
आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मृत्यूचा दाखला.
आधार कार्ड, रेशन कार्ड आणि मृत्यूचा दाखला.
आणि मृत्यूचा दाखला, हां.
मृत्यूचा दाखला कुणाचा आणायचा हो?
आता खातं कोणाचं ओपन करायचं आहे?
आणि ते खातं ओपन करून त्याचा उपयोग काय?
हो, मृत्यूचा दाखला नाही, मृत्यूचा दाखला नाही.
का काय राव, कसं बोलता तुम्ही?
ते sorry sorry sorry,
अहो, बँकेत साहेब तुम्हाला कोणी केले?
ते शाळेचा दाखला पाहिजे, शाळेचा दाखला. ते माझ्या चुकून मृत्यू दाखला. आमच्या
हा, शाळेचा दाखला म्हणा, ते आणू की.
आमच्या शेजारी आज एक माणूस मेले हो, त्यामुळे तीच त्याचा दाखला द्यायला लागलो होतो, त्याचंच चाललं सगळं हो.
बँकेतनं तुम्ही त्याचा दाखला द्यायला लागला होता?
बँकेतनं दाखला म्हणजे आणून त्याच्या घरी दिला, त्याने याला काहीतरी उतरले होते.
बर बर बर.
हां, मग ते ते डोक्यात तेच बसले हो. एखादा माणूस जवळ मेला का वाईट वाटतं लय हो.
काय काय राव, समोरचा माणूस बघून बोलत जावा. सगळ्यात सगळ्याला तुम्ही असंच म्हणता का सकाळ धरणं मृत्यूचा दाखला?
आता आता काय नाही, फोन तुमचा झाला, बँक उघडल्या बघा आता.
बर.
दहा सव्वा दहा वाजले त्या आणि तुमचा पहिलाच फोन आला.
हां.
सगळ्याला कोणाला नाही बोलू आता, जरा हे करून घेतो, माइंड जरा फ्रेश करून घेतो जरा.
अहो जरा स बरोबर आहे की, जरा सरळ बोलत जावा. शाळेचा दाखला, जन्माचा दाखला असं बोला की हो.
एक जरा चरचरीत चहा पितो म्हणजे डोकं शांत होतं या.
हा, शांत व्हायचं, मग ते एखादी गोळी खावा.
बरं बरं, घेऊन येता ना कागदपत्र सगळे मग?
हा, कागदपत्र घेऊन येतो की ते.
बरं
हा, शाळेचा दाखला, ते आधार कार्ड, पॅन कार्ड.
बरं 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 बरं. मग तुम्हाला अजून काय काय पाहिजे अकाउंट संग?
अकाउंट संग ते आता हे पासबुक काढाय नाही का?
पासबुक बी लागते. पासबुक काढायला म्हटलं का तुम्हाला शाळेत शिकायला लागते. पहिलीपासून बारावीपासून शिकचाल तेव्हा पास होणार तुम्ही. पास झाला तरच पासबुक तुम्हाला.
अहो, हे कसलं बँकेचं नियम तुमच्या हो?
होय होय, पास झाल्याशिवाय नसतंय.
तुम्ही म्हणणार पास झाल्यावर चेकबुक, बारावी पास झाल्यावर चेकबुक, पासबुक.
अहो का पाचवी पास झालं का नुसतं पास मिळतंय, पास म्हणून दाखला मिळतोय तुम्हाला.
आणि त्याला आणि चेक बी काय करायचं आहे का ती बी आधी सांगा.
आणि दहावी पास झाल्यावर मग पासबुक तुम्हाला मिळणार, म्हणजे दहा वर्ष लागणार तुम्हाला.
बर. दहा वर्ष पासबुक काढायला?
हां हां, हो,
म्हणजे तुमची बँक आहे हाय नेमकं काय?
आमची बँकच आहे,
मग दहा दहा वर्ष म्हणजे बँक तुमची काही चालते हो?
बोडवे गचागच बँक आहे आमची.
म्हणजे ह्याच्यापासून लोकांचा फायदा काही नाही.
नाही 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 नाही, तसं नाही, फायदा तर करतो की आम्ही हो, त्याचा विषय नाही. बरं असू द्या, तुम्हाला चेकबुक पाहिजे ना?
हां, चेकबुक पाहिजे की हो.
हा, त्यासाठी मग तुम्ही बॉडी चेकअपचा सगळं सर्टिफिकेट घेऊन या.
आणि बॉडी चेकअपचा आणि त्याचा काय प- संबंध आहे हो?
अहो तुम्ही आता समजा अकाउंट आमच्यात ओपन केलं,
बर.
अकाउंट ओपन केलं, व्यवहार तुम्ही चांगलं केलं आणि जर तुम्ही लोन घेतलं आणि तुम्ही मरूनच गेला पटदिशी तर काय करायचं बँकेनं?
हां. बर.
मग बँकेनं काय करायचं?
हे बरं काढलं की तुम्ही. हे तुमचे मयुराव हे मोरलंच तुम्ही शोधून ठेवताय का?
अहो बँक सगळं बघत असते भविष्याचं, असं कसं असतं?
बर.
हां मग
म्हणजे बॉडी चेकअपचं आणायचं.
बॉडी चेकअप सर्टिफिकेट काय काय सांगा तुम्हाला.
हां हां.
मुळव्याध, भगींदर, कोंब आहे का काय आहे ते बघायचं, पुन्हा अल्सर बिल्सर आहे का बघायचं, कॅन्सर वगैरे आहे का बघायचं.
बर. बर. हां हां.
आणि हे सगळं झाल्यानंतर मिरजला कृपामायला जायचं आणि मेंटल सर्टिफिकेट घेऊन यायचं.
हं. बर, ते बी आणायचं.
हा मेंटल सर्टिफिकेट नाही तर इथं बँकेतून येडे सरकार माझं पैसे देईन, मी पैसे भरत नाही म्हणल्यावर काय करणार?
आणि दुस आणि दुसरं काही चेक करायला लागतंय तुमच्या बँकेत?
ही ही तर पहिल्यांदा चेक करायला लागते बघा. पुन्हा एम आर I C कुठला
अहो अनेक रोग राहिलाच की मग. एच I V राहिला घेऊ.
नाही, याच्या विधान आमचा काय संबंध येत नाही. याच्या लवकर माणूस मरत नाही हो.
मरत नाही वे, ह्यानं मरतंय.
हां हे ना अटॅक बिटॅक आला म्हणजे काय हो
ही बँक तुमची लोक मारायसाठी आहे का बँक तुमची पैसे वाटायसाठी आहे, कर्ज द्यायसाठी आहे?
तुमचा बी? अहो आम्ही त्याशिवाय तुमचा कसं आहे, तुम्हाला समजा जर कर्ज दिलं तर आम्ही तुमचा इन्शुरन्स उतरतोय ना, मग ते ते तुमचे हे सर्टिफिकेट त्याला जोडायला लागते ते.
हां. बर, इन्शुरन्स. बर, मग मग ते आता मेंटेनन्स ते म्हणताय तुम्ही, तेव्हा कृपामाईला जावा ते आणा, म्हणजे तुम्हाला काय आम्ही दगड बिगड घालू वाटेल ते वाटतं का?
हां काय सांगा हो, आज तुम्ही चांगलं बोलताय हो, पण उद्या एखादा हप्ता नाही झाला, तुम्हाला बुमरँग झालं, तुम्ही टेन्शनमध्ये आला, दगड लागला काचावर हाणा म्हणजे काय करायचं आम्ही?
हां. बर.
आमच्या बँकेला संरक्षण नाही हो.
नाही वे?
हां
असली कसली बँक आहे तुमची हो?
बँक चांगलीच आहे आमची, ठेवी वगैरे भरपूर आहे त्या, त्याचा विषय नाही.
बर बर, ठेवी तुमच्याकडे आहे त्या भरपूर, हे मान्य आहे सगळं.
हो हो नवीन नवीन बँक आहे आमची.
नवीन बँक आहे आणि बँकेला नाव मात्र चांगलं दिलं अहो तुम्ही,
हां कसलं चांगलं दिले ना?
बुडवी बँक कचकचीत.
अहो तुमचं बुडवायचं नाही, तुम्ही दिल्याला तुम्ही दिल्याला भरल्याला पैसे बुडवायचं नाही तर.
हा, कुणा दुसऱ्याच बुडवायचं का? बर.
हा ते नाव दिलंय आम्ही बुडवे बँक, आमचं आडनाव बुडवे आहे.
हां. बुडवे बँक कचकचीत म्हणजे कचकचीत तुम्ही पैसे बुडवणार लोकांनी भरलेलं.
हा तसं तसं नाही मालक, तसं काय नाही. विषय कसा आहे तुम्हाला सांगतो, आमचं जे चेअरमन आहे तर चेअरमन बॉडीमध्ये चार माणसं आहेत, त्यांचं आडनाव बुडवे आहे.
बर. हा.
हा म्हणून त्यांनी त्यांच्या नावानं बँक काढल्या.
बुडवे म म्हणजे त्यांच्या आज्या पंजापासनं पाक खपर तोंडापासून ती बुडवतच आली ती वाटतं.
नाही नाही तसं बुडवते ते कशाला हो.
मग आडनावच बुडवे कसं पडलं?
आता आता बुडवे गाडवे कुत्रे काय बी नाव असते असं म्हणून चालतं का सांगा बरोबर?
मग राव त्यांचा खरंच उद्योग आहे बुडवायचा.
नाही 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 तुमचं काही पैसे कोण बुडवत नाही ते. बरं ते काय करा, रिपोर्ट आणता काय सगळं मग?
बरं आणतो की.
हा सगळं रिपोर्ट घेऊन या आणि मग उद्या या, तुमचं अकाउंट ओपन करून देतो.
हा. बरं, अकाउंट ओपन करणार.
हां हां आणि
हां, आणि आम्हाला लोन किती केव्हा देणार तुम्ही?
अहो आधी ऐकून तर घ्या, चेकबुकची एवढी प्रोसेस झाली, ही चेकबुक येणार नंतर दहा वर्षानं, ऐकून घ्या फक्त.
हां. बर. हां.
आणि पासबुक जे आहे, पासबुक तुम्हाला द्यायचं आहे, ते पहिली तुम्ही शाळेत बसायचे.
हं. हां.
शाळा किती झाल्या तुमचे?
माझी झाले की आता हो, आठवी झाली आहे.
मग आठवी झाले तर नववी, दहावी, अकरावी, बारावी, पाच वर्ष शाळा शिकायची, पास व्हायचं, बारावी पास व्हायचं आणि मग पासबुक तुम्हाला मिळणार आणि मग तुम्ही व्यवहार करायचा आणि मग तुम्हाला लोन मिळणार.
बर. बारावी पास. बारावी पास. बर बर, पुन्हा हे म्हणजे पाच सात वर्ष हेच गेली, दहा वर्ष.
हां आता दहा वर्ष गेली म्हणजे ही तयारी आधी करायची असते हो. आपल्याकडे पैसे येणार आहेत, आपण शिल्लक ठेवणार आहे म्हटल्यावर आधी करायचे.
बरं, दहा वर्ष. हा, आता तुम्हाला माहीत आहे का माणूस आत्ताच्या पिढीत किती वर्ष जगू शकतो हो?
अहो ते मी काय काय खाणी सुमारी काढत बसलो का जनगणना करायला बसलो सांगा तुम्हाला खातं ओपन करायचं आहे का नाही मला सांगा तेवढं.
मग हे मग नाव हे खाणी सुमारी जे वरलं तुम्ही काढले ती हिळवी आज माहीत आहे तुम्हाला हिळवी?
बर,
ती खाणी सुमारी मा- मागच्या आज्या पंजापासून एक पाच पिढ्यापासून दहा पिढ्यापासून सांगतो.
मग त्या हेळव्यात कुठं अकाउंटच नसतंय की.
मग तसला उद्योग तुमचा हे.
नाही नाही, आमचा तसला काय उद्योग नाही. ही कागदपत्र सगळे घेऊन या, तुम्हाला दोन मिनिटात खातं तुमचं काढून देतो, ओपन करून देतो.
बर.
पण अकाउंट चेकबुक पासबुक झाल्यानंतर चेकबुक तिथनं दहा वर्षानं पण नंतर मिळणार तुम्हाला.
हां. मग तुमच्यात ते आता शाळेत बसायला तुमच्या ओळखीचा आहे ह्यो मास्तर एखादा?
कोण हाय हाय, मास्तर ओळखीचा आहे, पास करायला लावतो तुम्हाला. तुम्ही नुसती हजेरी लावायची जायचं.
हा, किती वर्ष?
हां, पाच वर्ष सांगितले, तुमची आठवी शाळा झाली ना आता, बारावी पास झाल्याशिवाय देत नाही, देता येत नाही पासबुक हो.
पाच. हा. बर, पाच वर्ष नुसती हजेरी लावायची होय?
हां हां हां, आणि पाच वर्षानं
आयला मग आता हजेरी लावाय आम्हाला लय लांब जायला लागतं की हो.
हां ते कसलं रोग बिग आहे तुम्ही म्हणल्याल ते रोग पण चेक करून या एकदा, आहे का बघा.
ती बी काय चेक करायला लागतोच म्हणा की.
हां करा करा,
आणि तुम्ही म्हटलं की त्या रोगानं लवकर मरत नाही.
मरत नाही लवकर, कर्ज फिटूस तर राहतं या, म्हणून मग आम्ही आम्ही त्यात इन्क्लूड केलं नाही हो.
बर बर बर. कर्ज पेटून मग तुम्ही लोन तर आम्हाला देणार आहे का?
लोन शंभर टक्के देणार की.
किती देणार हो?
हां, तो आधी तुम्ही आधी तुम्ही आमच्यात पाच दहा लाख भरल्यावर आम्ही तुम्हाला लाख दोन लाख लोन देणार.
दहा लाख भरले हो ना.
हां, मग तुम्हाला लोन कुठलं द्यायचं?
मग
मग आमच्या पदरच द्यायचं का? आम्ही ह्यासाठी बा बँक उघडून बसलोय.
हा, मग आम्ही दहा लाख भरतो आणि दोन लाख लोन घेतो.
घेऊ वाटले का नाही ओपन करू वाटलं करणार तर ठेवा. पण
आणि चौकशी दुसरीकडे कराय कुठं पै पाहुण्यात हे माणूस कसा आहे का आहे बघा.
तुमचं काय लगीन लावायचं आहे बे?
हा.
हा, तुमचं लगीन लावायचं आहे का?
होय की. हा, सगळं रोग चेक करायला लागलाय म्हणले हो ना.
मी बुडव्या बँकेचं बुडवे बुडवे गचागच बँकेतनं बोलतोय मी.
हा, ठेवा ठेवा, लय शान आहे मॅनेजर बरा.
हा हा, तुम्हाला कुठं लगीन करायचं असलं तर पै पाहुण्याला चर्चा करा जावा, बोला जावा, बघा जावा.
ते मॅनेजर चेअरमन कुठला आहे? आ, ते आणा चेअरमनला माझ्या मोर, त्याला सांगतो.
ठेवा पण तुम्हाला खातं ओपन.
ठेवा ठेवा, लय येड झाला.
तुम्हाला सकाळ कोण भेटलं नाही, गोळ्या चुकल्या बिकल्या का तुमच्या? ह्यासाठी फोन केलाय का डोकं खायला आमचं सकाळ सकाळी?
आमच्या नाही आधी आता तुम्हाला काय करतो, सांगलेलं नाही तो कृपा मायला.
हा, तुमचं चेक करू ना, मी बँकेचा मॅनेजर आहे.
आधी आधी त्याचं तो तुम्हाला चेक करूया.
मला मला लावा सांग, मला नेताय कशाला? नको नको, मला न्यायला नको.
नाही नाही, तुम्हाला चेक करूया.
ए बाबा ठेव पण, तू डोकं खाऊ नको, ठेव पण.
ठेवा, लय येड होणार, ठेवा.